CHANDRAPUR महानगरपालिका हद्दीतील विना परवाना होर्डिंग्स, बॅनर्स आणि जाहिरात फलक उभारणाऱ्यांवर सक्त कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त विपिन पालिवाल यांनी दिलेले असून अनधिकृत होर्डिंगसाठी उच्च न्यायालयाच्या आदेशाबाबत राजकीय पक्षप्रतिनिधी आणि बॅनर्स छापणाऱ्या प्रिंटर्सना मनपा प्रशासनाद्वारे अवगत करण्यात आलंय. घाटकोपर येथील होर्डिंग्स दुर्घटनेनंतर माननीय उच्च न्यायालयानं शहरातील अनधिकृत होर्डिंग्स, बॅनर्स आणि जाहिरात फलकांवर सक्त कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगानं पोलीस विभाग आणि मनपा प्रशासनाद्वारे मनपाच्या क्षेत्रीय बैठकीतील प्रिंटर्स, राजकीय पक्षप्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यामध्ये आयुक्त यांनी संबंधितांना उच्च न्यायालयाच्या आदेशाबाबत सर्वांना अवगत केलं आणि शहरात कुठलेही अवैध बॅनर्स, जाहिरात फलक, होर्डिंग्स लावू नयेत, अन्यथा न्यायालयीन आदेशानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांनी दिली आहे.
उच्च न्यायालयाकडे जी एक जनहित याचिका दाखल झाली होती 2017 साली, त्या जनहित याचिकाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने होर्डिंगबाबत निर्देश दिलेले आहेत आणि त्याच संस्थेने परत उच्च न्यायालयाकडे अवमाननेची याचिका दाखल केलेली आहे की उच्च न्यायालयाच्या निर्देशाचे उचितरित्या पालन होत नाही आहे. त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने नव्याने निर्देश सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेले आहेत व प्रशासनाला दिले आहेत. त्या अनुषंगाने जे आपल्या शहरातील प्रिंटर्स आहेत आणि जे राजकीय पक्ष आहेत त्यांची सभा महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आली आणि त्यांना त्या निर्देशाबाबत अवगत करून देण्यात आले व त्या निर्देशानुसार जर विनापरवाना अवैध होर्डिंग लागत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई पोलीस विभागामार्फत आणि मनपामार्फत करण्यात येणार आहे याची माहिती त्यांना देण्यात आली आणि जे कोणी अशा प्रकारचे होर्डिंग लावतील त्यावर पुढे कारवाई होणार आहे. आणि केवळ कारवाई होणार नाही, कारण राजकीय पक्षांनी सुद्धा उच्च न्यायालयाकडे ॲफिडेविट दिलेला आहे की ते सुद्धा त्यांचे कार्यकर्ते व ते लोक अवैध होर्डिंग लावणार नाही. तर ही सुद्धा त्यांना माहिती करून देण्यात आलेली आहे की राजकीय पक्षांनी सुद्धा अशा प्रकारचं ॲफिडेविट दिलेलं आहे. जर त्याचं उल्लंघन होत असेल तर राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर सुद्धा अवमाननेचे गुन्हा दाखल होऊ शकतो, या बाबीची कल्पना देण्यात आलेली आहे. मी CHANDRAPUR शहरातील सर्व संबंधित व्यक्तींना आवाहन करतो की होर्डिंग बॅनर लावताना महानगरपालिकेने जी कार्यपद्धती ठरवून दिलेली आहे, ज्या परवानगीच्या करता जागा निश्चित करून दिलेल्या आहेत, जे शुल्क निश्चित करून दिले आहे, त्या अनुषंगाने कारवाई करावी व प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती.